किरण दगडेच्या प्रचाराची एवढी मोठी सभा होतीये आणि मी तिथं नाही. आता मी तिथं नाही तरी सांगतो, सभा मोठीच होणार, कारण ती किरण दगडे पाटलांनी घेतली आहे. आता किरण दगडे पाटील या माणसाचं काम काय आहे हे बावधन, पुण्याचा भुसारीचा कोथरूडचा भाग इथं येऊन एकदा विचारा. बावधन हे मुळशी तालुक्याचं प्रवेशद्वार आहे. म्हणजे तसं पाहिलं तर भोर वेल्हा मुळशी मतदारसंघाचं जर मुंबईकडनं आलं किंवा तुम्ही पुण्याकडनं आला तर प्रवेशद्वार कुठलं तर चांदणी चौक, बावधन. त्या बावधन गावात जन्मलेलं हे आपलं पोरग तुमच्या आमच्यासारखं वागणारं, तुमच्या आमच्यासारखं बोलणारं आणि तुमच्या आमच्यात राहणारं, माणूस जपणारं, माणुसकी जपणारं. आज किरण दगडे पाटील अपक्ष उमेदवार म्हणून भोर वेल्हा मुळशी मतदारसंघाला मिळालाय. त्याचं चिन्ह आहे किटली, बरोबर की नाही? तर ही किटली खूप जिव्हाळ्याची आहे. त्या किटलीतनं जो गोडवा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे तो खूप महत्वाचा आहे. आणि यंदाची इलेक्शन आहे ना, म्हणजे आता मुळशी सभा म्हणून सांगतो मुळशीकरांनो, यंदाची ही जी इलेक्शन होणार आहे ती अपक्षांची होणार आहे. आज माझा शब्द तुम्ही लिहून ठेवा, अपक्ष उमेदवारांची निवडणूक म्हणूनच या निवडणुकीकडे पाहिलं जाणार आहे. अपक्ष कुठल्या बाजूला ते लोक सत्ता स्थापन करणार, म्हणून आपल्या मतदारसंघाचा आमदार हा किरण दगडेच्या रूपानं एक अपक्ष आमदार आपल्याला मिळतोय, हे महत्वाचं आहे. मला सांगा हो, मोठमोठे राजकीय पक्ष, त्यांच्याकडे मोठमोठे नेते, मोठमोठ्या टीमच्या टीम, अनेक अनेक पक्ष एकत्र येऊन तरी त्यांच्या सभांना गर्दी होतीये का? पण किरण दगडे पाटलांनी भोरवेल्ल्यामध्ये सभा घेतली. किरण दगडे पाटील आज इथं सभा घेतोय, एक अपक्ष उमेदवार. लक्षात ठेवा मंडळींनो, एक अपक्ष उमेदवार एवढी ताकद निर्माण करतोय, धडकी भरवतोय समोरच्या उमेदवारांच्या मनामध्ये. ही ताकद किरण दगडे पाटलांनी उभी केली. काय आहे आता हा सगळा मतदारसंघ म्हणजे भोरवेल्ल्याच्या बाजू बाजूला ऐतिहासिक वारसा सांगणाऱ्या सांगणारे किल्ले, काय हो त्यांची अवस्था. आज त्याच्याकडे कुणी लक्ष दिलं? किती वर्ष उमेदवार आहेत पण तालुक्याकडे लक्ष दिलं कुणी? आज मी काही घेणं देणं नसताना दुसरीकडे कुठं दिसलो नाही, पण तुम्हाला मी किरण दगडे पाटलांसाठी मी सांगतोय की माझ्या भावांनो, किरण दगडे पाटलाला डोळे झाकून मतदान करा. काय जर आमदार चुकला, लक्षात घ्या मंडळी, मतदारसंघाचा आमदार चुकला तर त्याच्या पक्षाचा नेता त्याची कॉलर धरायला येतो का कधी? हा? तो नेता मत मागण्यासाठी आपल्या इथे येतो, त्यांच्यासाठी मत मागतो आणि मत मागून निघून जातो. हो, पण निवडून आलेला आमदार मतदारसंघात काम करतो का नाही हे बघायला त्या पक्षाचा मोठा नेता येतो का? मत द्या असं सांगायला आलते ना. पण मी मी प्रवीण तरडे तुम्हाला सांगतोय, किरण दगडे पाटलाला मतदान करा. उद्या हा जर आमदार म्हणून निवडून आला तर मी, आणि जर किरणनी काम नाही केलं तर त्याचं बखटो धरून तुमच्या समोर उभा करील, हा शब्द आहे माझा. कारण यंदाची निवडणूकच अपक्षांची आहे. तालुका कसं आहे माहितीये का, आपला सगळा मतदारसंघ आता डेव्हलपमेंटच्या काठावर आहे. मुळशी पॅटर्न मधून आम्ही काय सांगितलं, शेती विकायची नसते, शेती राखायची असते. सांगितलं ना, किती पोटतिडकीने सांगितलं. कुणी केला हा सिनेमा? शेतकऱ्यांच्या विषयाला हात घालणाऱ्या सिनेमाला पाठबळ दिलं कुणी? किरण दगडे पाटलांनी. किरण दगडे पाटील पाठीशी होता म्हणून सिनेमा झाला आणि जगभर आपल्या तालुक्याचा प्रश्न पोचला. आपल्या तालुक्यातली पोरं गुन्हेगार केली कुणी? ज्यांनी आपल्या पोराबाळांना गुन्हेगार केलं त्यांनाच परत निवडून द्यायचं वय आपण. हा, तर हे हे आपण कुठंतरी विचार करायची गरज आहे. कुठल्या पक्ष कुठले पक्ष आपल्या तालुक्याच्या उरावर बसले, कुणी इतके वर्ष आपल्यावरती राज्य केलं? आज आपल्या तालुक्यातनं रिंग रोड जाणार आहे म्हणून सगळ्यांच्या नजरा तालुक्यावर, तालुक्यात डेव्हलपमेंट होणार आहे म्हणून सगळ्यांच्या नजरा तालुक्यावर. पार बावधन पासून तिकडं बोंद्रापर्यंत जमिनी घ्यायचा सपाटा लावलाय नुसता आपल्या शेतकऱ्यांचा. बर, कुठल्या तरी पक्षाचा उमेदवार निवडून आला की तो एकटा येत नाही हो, त्याच्या माग जेवढ्या पक्षांनी मिळून त्याला मदत केलेली आहे ते सगळे पक्ष येतात, त्यांचे नेते येतात, मग सगळ्यांचे वाटे. आणि हे सगळ्यांचे वाटे खाणार कुणाचं? आपलं, तुमचं आमचं खाणार मंडळी. आपल्या बापदाद्यांनी सात पिढ्यांनी जपलेल्या जमिनींवर डोळा आहे सगळ्यांचाच, आणि तो डोळा ठेवून येत आहेत. एक अपक्ष आमदार जर आता आपण निवडून देतोय तर त्या आमदाराचा त्या आपल्याकडे घेण्यासाठी सगळ्यांची झुंबड उडणार आहे. अहो, जर एखादा आपण पक्षाचा चिन्हावरचा पक्षाच्या चिन्हावरचा आमदार निवडून दिला, काय करणार आहे हो? काय केलं आजपर्यंत सांगा ना, काय झालं आपल्या तालुक्याचं? काय झालं बोरवेल्ला मुळशी मतदारसंघाचं? विचार करायची वेळ आहे ना. कारण आपण उमेदवार निवडून देतोय, पण मुंबईत विधानसभेत मंत्रालयात त्याला किंमत काय?
पण ही निवडणूक त्याला अपवाद ठरणार. अपक्ष उमेदवार, अपक्ष निवडून आलेले आमदार यंदाच्या निवडणुकीवर राज्य करणार. त्यामुळे मंडळींनो, आता डेव्हलपमेंट तालुक्यात येते, विकास तालुक्यात येणार आहे. त्या डेव्हलपमेंटचा मलिदा खायला सगळे नेते सरसावणार आहेत. कुठलेही कुठल्याही राजकीय पक्षाचा नेता जो आजपर्यंत तुमच्याकडे मत मागायला आला असेल, त्या कुठल्याही नेत्यापेक्षा मला तालुक्याची कळकळ जास्त आहे. आणि हे मी शक्तेवार सांगू शकतो, तुमच्या तालुक्यातला माणूस म्हणून सांगतोय, किरण दगडे पाटील हा चांगला पर्याय आहे. आपल्यातला माणूस आहे, इमानदार माणूस आहे, कुठली हाव नाही, तरुण पोरग आहे, पुढचे पंधरा वर्ष नक्की काम करल. त्यामुळे मंडळींनो, मी प्रवीण विठ्ठल तरडे, तुमच्या मुळशी तालुक्यातल्या मोठा खोऱ्यातल्या जातेडे गावचा एक तरुण, तुमच्या तालुक्याचा एक कलाकार, तुम्हाला विनंती करतोय की किरण दगडे पाटील हा खूप चांगला पर्याय आहे. त्याची किटली काय आहे आपल्याला नाहीतरी किती आता वेगवेगळी चिन्ह आली, तो कुठं राहिलंय एक चिन्ह तवा लक्षात राहील असं, सगळीच वेगवेगळी चिन्ह आहेत. तर किटली पण त्यांच्यासारखंच नवीन चिन्ह आहे, लक्षात ठेवायला सोपं आहे. किटली ज्यातून चहा वाटतात कपात, ती चहाची किटली लक्षात ठेवा, बाकी काय इकडं तिकडं बघूच नका. चहाची किटली बघायची आणि बटन दाबायचं. हा किरण दगडे पाटील आपल्या मतदारसंघाचा म्हणजे भोर वेल्हा मुळशी मतदारसंघाचा श्रावण बाळ म्हणून ओळखला जातो. किती अभिमानाची गोष्ट आहे हो. आज आपल्या मुळशी तालुक्यातलं एक तरुण पोरग अख्ख्या मतदारसंघातल्या आपल्या आया बहिणींना, आपल्या वडीलधाऱ्या माणसांना काशी यात्रा घडवतोय. सगळ्या देवदेवस्थान इथं जो तो पक्ष आपले देवदेवता यांना नावं ठेवायला सरसावले. हा, आणि किरण दगडे पाटील काय करतोय तर तालुक्यातल्या माणसांना देवा धर्माला घेऊन जातोय, काशी यात्रा घडवतोय. आता अयोध्येला नेणार आहे, मग वृंदावनात नेणार आहे, इकडं सगळ्या कुलस्वामिनींचं दर्शन घडवतोय. अहो, काशी यात्रेला घेऊन जाणार आपलं पोरग असतं ना हो. मग हा किरण दगडे पाटील तुमचं पोरग आहे, तुमचा श्रावण बाळ आहे, त्याला मतदान करा. नाहीतरी हो, काय मागच्या चाळीस वर्षात काय दिवे लावले हो लोकांनी, काय केलं तालुक्याचं? जमिनी विकूनच खाल्ल्या ना आपल्या, तुमच्या, आमच्या. हा, तालुक्यात डेव्हलपमेंट आली, पण डेव्हलपमेंट मध्ये तालुका आहे का कुठं? आज अपक्ष उमेदवाराला आमदार करून एकच माणूस ना जाब विचारायला आपल्याकडं.
आणि जवळच्या जवळ घर घरदार जवळच आहे, बावधनला जाता आता भेटायचं किरण दगडे पाटलाला. हा, एका अपक्ष उमेदवाराने झोपा उडवल्या, सगळ्यांच्या झोपा उडवल्या. हिंदुत्वाचा वारसदार आहे खरा. अहो वारकरी धारकऱ्यांचा तालुका आपला, इतिहास शिवाजी महाराजांचा इतिहास गाजवलेला तालुका आपला. मग असा तालुक्याचं पोरग जर शिलेदार होतंय तर काय हरकत आहे? त्यामुळं मोठमोठ्या पक्षांनी तरी काय दिवे लावलेत म्हणा, जाऊ दे ते आता त्याच्यावर जास्त काय बोलायला नको. किरण दगडे पाटील अपक्ष उमेदवार आहे, त्याची किटली, चहाची किटली लक्षात ठेवायची आणि त्या किटलीचा गोडवा बटन दाबून आपण साजरा करायचा. काय वाचत बिसत बसू नका, नाव बिऊ, चहाची किटली लक्षात ठेवा, चहाची किटली किटली आणि बटन दाबा. बस. आज तुमच्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, एक चांगलं तरुण पोरग तालुक्याच्या नशिबात येते, त्याला चुकवू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.